खासदार राजाभाऊ वाजे यांचा विजयोत्सव सिटू ऑफिस येथे फटाके वाजवून व पेढे वाटून मोठ्या उत्साहात साजरा. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी मिळाल्यानंतर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राज्य कमिटी सदस्य डॉक्टर डी.एल. कराड यांच्या नेतृत्वाखाली कम्युनिस्ट पक्षाने प्रचार सुरू झाल्यापासून राजाभाऊ वाजे त्यांच्यासाठी हिरिरीने प्रचार हाती घेऊन काम केले व आज त्यांचा विजय देखील झाला. नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय राजाभाऊ वाजे हे नाशिक लोकसभा मतदारसंघातून प्रचंड बहुमताने विजयी झाले. त्यांच्या विजयाचा उत्सव सिटू ऑफिस खुटवड नगर येथे मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी कम्युनिस्ट पक्षाचे राज्य कमिटी सदस्य कॉम्रेड डॉक्टर डी.एल. कराड व कॉम्रेड सीताराम ठोंबरे, जिल्हा कमिटी सदस्य कॉम्रेड दिनेश सातभाई, माकपच्या शहर सेक्रेटरी ॲडव्होकेट वसुधा कराड, माकपाचे माजी नगरसेवक तानाजी आप्पा जायभावे, तसेच संतोष काकडे, तुकाराम सोनजे, संतोष कुलकर्णी, सचिन मालेगावकर, आत्माराम डावरे, राहुल गायकवाड, निलेश मगर, अरविंद शहापुरे, नागेश दुर्वे, मोहन जाधव, गुणवंत शिंदे, राकेश पाटील, निवृत्ती केदार, बाळू दिवटे यांसह मोठ्या प्रमाणात कामगार वर्ग उपस्थित होता. नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांची निवड झाल्यानंतर डॉक्टर डी.एल. कराड यांनी त्यांचे अभिनंदन केले, तसेच पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. येणाऱ्या काळामध्ये शेतकरी, कामगार व सर्वसामान्य जनता यांच्या समस्या नवनिर्वाचित खासदार माननीय राजाभाऊ वाजे नक्कीच सोडवतील अशी अपेक्षा व्यक्त केली.
भाजप मुर्दाबाद, महाविकास आघाडीचा विजय असो, महाविकास आघाडीचा विजय असो. हुकुमशाही मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. भाजप मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. महाविकास आघाडीचा विजय असो, महाविकास आघाडी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. महाविकास आघाडी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. राजा भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राजा भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी प्रणित शिंदे शिवसेना आणि अजित पवार राष्ट्रवादीचा दारुण पराभव जनतेने केलेला आहे. देशामध्ये आत्तापर्यंत जे निकाल आलेले आहेत त्यावरून भारतीय जनता पार्टीला बहुमत मिळण्याची शक्यता कमी आहे.
आणि या देशामध्ये जनतेच्या मनातलं सरकार स्थापन होण्याची मोठी शक्यता निर्माण झाली आहे. शेतकरी, कामगार, सामान्य जनता यांच्या विरोधात मोदी सरकारने गेली 10 वर्षे जी काही धोरणं राबवली त्यामुळे दारिद्र्य वाढलं, बेरोजगारी वाढली, महागाई वाढली, उद्योग बंद पडले, शेतकरी उद्ध्वस्त झाला आणि म्हणून जनतेमध्ये प्रचंड असंतोष होता. त्याचबरोबर अत्यंत हुकुमशाही पद्धतीनं सरकारने कारभार चालवला. बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेची तोडफोड केली, शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीची तोडफोड केली आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानावर हल्ले केले. महाराष्ट्रातील उद्योग बाहेर घेऊन जाण्याचा उद्योग त्यांनी केला आणि या सगळ्या बाबीचा संताप हा महाराष्ट्रातल्या जनतेने व्यक्त केलेला आहे आणि भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षाचा सपशेल असा पराभव केलेला आहे. जनतेने हे अत्यंत विचाराने मतदान केलं, त्याबद्दल मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं मी जनतेचे आभार मानतो आणि येणाऱ्या काळात जनतेने आपल्या स्वतःच्या प्रश्नासाठी, जगण्याच्या प्रश्नासाठी एकत्र येऊन सरकारवर धोरणं बदलण्यासाठी दबाव वाढवावा लागेल. त्याचबरोबर संविधान मानणारं सरकार, जनतेचे प्रश्न सोडवणारं सरकार आपल्याला स्थापन करण्यासाठी हस्तक्षेप करावा लागेल. या दृष्टीनं महाराष्ट्राची जनता पुढच्या काळामध्ये निश्चितपणे भूमिका घेईल अशी अपेक्षा आहे. मी या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचे भास्करराव भगरे सर आणि त्याचबरोबर धुळे मतदारसंघातील काँग्रेस पक्षाच्या महाविकास आघाडीचे उमेदवार शोभा बच्छाव या तिघांचाही विजय झाल्याबद्दल अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
वृत्तनिवेदक सुरेश चव्हाणसह लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.